दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. आजच्या व्हिडिओमध्ये विड्याच्या पानाचे उपाय आपण पाहणार आहोत. महादेवांना विड्याचे पान अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. महादेवांना पान अर्पण करताना ते तुटलेले किंवा वाळलेले असू नये याची काळजी घ्यायची आहे. व्यवसायात प्रगती होत नसेल किंवा त्रास होत असेल तर विड्याचे पान दान करावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते. जर कोणाला वाईट दृष्ट लागली असेल तर त्या व्यक्तीला विड्याच्या पानात गुलाबाच्या 7 पाकळ्या खाऊ घालाव्यात. यामुळे वाईट नजरेचा प्रभाव कमी होतो. त्याचप्रमाणे व्यापारात लाभ मिळवण्यासाठी शनिवारी सकाळी 5 पिंपळाची पाने आणि 8 विड्याची देठ असलेली पाने घेऊन त्याचा हार करून दुकानाच्या पूर्व दिशेला बांधावा. हा उपाय कमीत कमी 5 शनिवारी करावा. जुनी पाने नदीत प्रवाहित करावीत. या उपायाने व्यापारात नक्कीच लाभ होईल. जर कामात अडचणी येत असतील तर रविवारी एक विड्याचे पान घराबाहेर निघताना घेऊन जावे. यामुळे अडकलेली कामे पूर्ण होतात. अशा प्रकारे विड्याचे सोपे आणि प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला ही सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.